दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल गेल्या 45 दिवसापासून तिहार तुरुंगात अटकेत आहेत. ईडीने त्यांना दिल्ली सरकारच्या कथित मद्य धोरण घोटाळ्याप्रकरणी आर्थिक गैरव्यवहार प्रतिबंधक कायद्याअंतर्गत अटक केली आहे. देशात सुरू असलेली लोकसभा निवडणूक लक्षात घेता मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अंतरिम जामीन देण्याचा विचार केला जाईल, असं सर्वोच्च न्यायालयानं शुक्रवारी सक्तवसुली संचालनालयाला ईडीला सांगितलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय असल्यामुळं केजरीवाल यांना थोडा दिलासा मिळाला आहे. येत्या 25 मे रोजी दिल्लीतील 3 मतदारसंघासाठी मतदान पार पडणार आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक होण्याची शक्यता फार आधीपासूनच व्यक्त केली जात होती. त्यांना ईडीकडून अनेक वेळा समन्स बजावण्यात आली होती. त्यांच्या अटकेची शक्यता पाहता डिसेंबर 2023मध्ये आम आदमी पार्टीनं मै भी केजरीवाल नावाची एक मोहीम देखील चालवली होती. जर केजरीवाल यांना अटक झालीच तर त्यांनीच तुरुंगातून दिल्लीचं सरकार चालवावे का, अशी विचारणा दिल्लीच्या लोकांना करणारी ही मोहीम होती. त्या पार्श्वभूमीवर जेव्हा केजरीवाल यांना अटक झाली तेव्हा तेच मुख्यमंत्रीपदावर राहतील असा अभूतपूर्व निर्णय पक्षाकडून घेण्यात आला. त्यांनीच तुरुंगातून सरकार चालवावे ही दिल्लीच्या लोकांचीच अपेक्षा असल्याचा दावा आम आदमी पार्टीकडून करण्यात आला. मात्र मुख्यमंत्री अटकेत असल्यानं अनेक प्रशासकीय कामे खोळंबली आहेत. त्यामुळे आता दिल्लीमध्ये अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झालेली आहे. 21 मार्च ते 1 एप्रिल दरम्यान ईडीच्या ताब्यात असताना केजरीवाल आपल्या मंत्र्यांना लेखी सूचना पाठवत होते. यामध्ये त्यांनी जनतेला औषधे आणि अखंडित पाणीपुरवठा केला जाण्याबाबतच्या सूचना तसेच जनतेसाठी संदेशही पाठविला होता. तो संदेश त्यांच्या पत्नी सुनीता केजरीवाल यांनी वाचून दाखवतानाचा व्हिडिओ देखील पक्षाकडून प्रसारित करण्यात आला होता. मात्र अरविंद केजरीवाल यांची तिहार तुरुंगात रवानगी केल्यानंतर त्यांच्याशी असलेला संपर्क कमी झाला आहे. जे त्यांना भेटायला तिहार तुरुंगात जात आहेत, निव्वळ त्यांच्याकडूनच केजरीवाल यांच्याबाबतची माहिती माध्यमांना मिळत आहे. तिहार कारागृह अधिनियमानुसार कारागृह अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्येच तुरुंगातील कैद्यांची भेट घेतली जाऊ शकते. शिवाय ही भेट दुरूनच होऊ शकते, जेणेकरून दोघांनाही एकमेकांना कोणत्याही प्रकारची वस्तू देता येणार नाही. 1 एप्रिलपासून अरविंद केजरीवाल यांची त्यांचे कुटुंबीय आणि वकील यांच्या व्यतिरिक्त आपचे राष्ट्रीय सचिव संदीप पाठक, कॅबिनेट मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी एकदा भेट घेतली आहे. तर पंजाबचे मुख्यमंत्री भगवंत मान यांनी दोनदा भेट घेतली आहे. मुख्यमंत्री केजरीवाल यांच्याकडे कोणतीही खाती नाहीत. अटक झाल्यापासून त्यांना एकदाही आपल्या मंत्र्याची बैठक घेतली नाही. अटकेनंतर दिल्ली विधानसभेचे अधिवेशनही झालेलं नाही. संबंधित खात्याचे मंत्री त्यांच्या खात्याचा कारभार सांभाळत आहेत. सध्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारावर पक्षानं आपलं लक्ष केंद्रित केलेलं आहे. दिल्लीच्या नायब राज्यपालांनी म्हटलं आहे की मुख्यमंत्री संवैधानिक कर्तव्य पार पाडू शकत नसल्यानं राज्यात सध्या विलक्षण आणि अभूतपूर्व अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. अटक झाल्यावर मुख्यमंत्री पदावर राहता येतं की नाही याबाबत घटनेमध्ये कसल्याही प्रकारचा उल्लेख नाही. लोकप्रतिनिधित्वाचा कायदा 1951 मधील कलम 8(3 नुसार एखाद्या आमदाराला अथवा खासदाराला 2 वर्ष वा त्याहून अधिक वर्षाची शिक्षा झाली तर त्याचे सदस्यत्व रद्द होतं. मात्र केजरीवाल यांच्यावरील दोष अद्याप सिद्ध झालेले नसून त्यांना शिक्षाही झालेली नाही.
घटनेच्या कलम 239 अ नुसार दिल्लीमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करता येते. निवडून आलेले राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा प्रतिनिधी म्हणून नायब राज्यपाल यांच्यामध्ये दिल्लीतील सत्ता विभागली जाऊ शकते. केजरीवाल यांच्या तुरुंगात राहण्यामुळे राज्यातील प्रशासकीय कामांमध्ये जर असाच अडथळा निर्माण होत असेल तर संवैधानिक यंत्रणा राबवता येत नसल्याचं कारण पुढं करून नायब राज्यपाल राष्ट्रपती राजवटीसाठी घटनेच्या कलम 239 अ बचा आधार घेऊ शकतात. दिल्लीमध्ये यापूर्वी फक्त एकदाच राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली आहे. 2014 साली पहिल्यांदा मुख्यमंत्री झाल्यानंतर केजरीवाल यांनी 49 दिवसानंतर राजीनामा दिला होता. त्यानंतर राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली होती. तुरुंगातून सरकार चालवण्यामध्ये अरविंद केजरीवाल यांना अनेक प्रकारच्या अडचणींना सामना करावा लागतो आहे. उच्च न्यायालयानं दिल्ली महापालिकेकडून चालवल्या जाणाऱ्या शाळांमधील 8 लाख विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि इतर सुविधा न पुरवल्यानं आप सरकारवर नुकतेच ताशेरे ओढले होते. तुरुंगात असताना मुख्यमंत्री पदावर राहायचं की राजीनामा द्यायचा हा सर्वस्वी अरविंद केजरीवाल यांचा निर्णय ठरतो. मात्र जनतेच्या हिताचा विचार केल्यास राज्याच्या महत्त्वाच्या पदावर असलेला व्यक्ती इतक्या मोठ्या कालावधीसाठी अनुपस्थित अथवा संपर्काच्या बाहेर राहू शकत नाही, असंही उच्च न्यायालयानं म्हटलंय. मुख्यमंत्री केजरीवाल यांना अटक झाल्यापासून त्यांना पदावरून हटवण्यात यावं यासाठी अनेकांनी दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केल्या होत्या. या याचिकामध्ये दिल्लीतील संवैधानिक यंत्रणा मोडकळीस येत असल्याचा दावा करण्यात आला आहे. मात्र दिल्ली उच्च न्यायालयाने या प्रकरणामध्ये न्यायालयीन हस्तक्षेपासाठी जागा नसल्याचं कारण देत या सर्व याचिका रद्दबातल ठरवल्या आहेत. या प्रकरणी दिल्ली उच्च न्यायालयाने म्हटलं आहे की आम्ही दिल्लीतील संवैधानिक यंत्रणा मोडकळीस आल्याचे घोषित करू शकत नाही. तसेच अरविंद केजरीवाल यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्याचा निर्णयही घेऊ शकत नाही. राष्ट्रपती राजवट लागू करण्याचा निर्णय नायब राज्यपाल घेऊ शकतात, असंही आम्ही नाही, असंही कोर्टानं म्हटलंय. सडेतोड राजकीय बातम्यांसाठी आमचा विचार प्रवाह न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि हो, आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा. धन्यवाद.